नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण हिवाळ्यातील सकाळ या विषयावरती छोटासा निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जो सकाळी लवकर उठतो त्याला आरोग्य संपदा लाभ मोठ्या प्रमाणात मिळते असे नेहमीच आपल्याला सांगितले जाते आणि ते खरंही आहे. आत्ताच्या आणि पूर्वीच्या काळातील ही अनेक यशस्वी लोकांच्या मुलाखती जर आपण पाहिल्या तर त्याच्या यशामागे असणाऱ्या अनेक सवयीमध्ये पहाटे उठणे ही सवय बहुतांशी लोकांमध्ये असल्याचे दिसून येते. पहाटेची वेळ अतिशय प्रसन्न असते. रोमारोमात चैतन्य फुलवणारी, मनाला मोहनवणारी आल्हाददायक पहाट दिवसभरच्या कामासाठी ऊर्जा आपल्या शरीरात निर्माण करते. विशेषतः पावसाळ्यानंतरच्या काळातील पहाट अधिक चैतन्यमय प्रसन्न असते, कारण या पहाटामध्ये ग्रीष्मातील अंग जाळणारी दाहकता नसते, तसेच वर्षा ऋतूमधील पावसाची संततधारही नसते. स्वच्छ निळे आकाश असते आणि त्यामध्ये पांढऱ्या रंगाची दाटी हे बघून मनाला अगदी आल्हाददायक वाटते. एखाद्या कुशल चित्रकाराने सहजपणाने आपल्या कुंचल्यातून चित्र रेखाटावे तसेच सर्वात महान चित्रकार असलेल्या निसर्गाने रेखाटलेले हे चित्र आणि त्यातील रंगसंगती अप्रतिमच असते. साधेपणातील सौंदर्य आपल्या निदर्शनास येते. अशावेळी माझ्या मनात हिंदीतील एक वाक्य सहज आणि सतत येते, ते म्हणजे सादगी में ही सुंदरता है. पावसाळा नुकताच संपलेला असतो. यावेळी आकाश निरभ्र होते. पहाट होताच सगळीकडे पसरलेला काळोखाचा पडदा हळूहळू विरळ होत जातो आणि त्या पडद्यामागे घडलेल्या अस्पष्ट गोष्टी हळूहळू दिसू लागतात, त्याचे अस्तित्व जाणवू लागते आणि त्याचवेळी आकाशातील पांढऱ्या ढगांची गडबड ही चालू असते. लहान मुलासारखे एकमेकांना ढकलत प्रत्येक ढग पुढे येण्याचा प्रयत्न करत असतात. आज आपण
हिवाळ्यातील सकाळ या विषयावरती छोटासा मराठी निबंध लिहिलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.